नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar DG9. हल्ली अल्पसंख्य म्हणून ज्यांना समजलं जातं ते बहुसंख्य होण्याच्या दिशेने मार्गक्रमण करतायत. म्हणजे मुस्लिम धर्मांतर किंवा मुस्लिमांची वाढती संख्या याविषयी आपण कायम बोलतो, ऐकतो, पण आपल्याकडे ख्रिश्चन धर्मांतर हा सुद्धा एक महत्वाचा विषय आहे आणि यावर कधी फारसं बोललं जात नाही. पण ख्रिश्चन धर्मांतर हा सुद्धा भारतासमोरचा एक मोठा गंभीर प्रश्न आहे. आपल्या आजूबाजूला अनेक कन्व्हर्टेड ख्रिश्चन असतात. म्हणजे एखाद्याची पैशांची गरज बघून गोडी गुलाबीने त्यांना फसवून, त्यांना आमिष दाखवून हिंदू किंवा बौद्ध धर्मातील लोकांना ख्रिश्चन धर्मात कन्व्हर्ट केलं जातं. आता धर्मवीर 2 हा चित्रपट तर बहुतेक सगळ्यांनीच पाहिलाय. या चित्रपटात सुद्धा एक प्रसंग आहे की एका बिल्डिंगमध्ये ज्याचं काम चालू आहे अशा बिल्डिंगमध्ये एक फादर काही गरीब लोकांचं धर्मांतर करत असतात आणि तिथे येऊन धर्मवीर आनंद दिघे त्यांना सुनावतात. यावरून लक्षात येईल की किती पूर्वीपासून आपल्या आजूबाजूला या गोष्टी घडतायत. आत्ताच या विषयावर बोलण्याचं कारण म्हणजे पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या सदस्या डॉक्टर शमिका रवी यांनी अलीकडेच एका मुलाखतीत यावर भाष्य केलं.
Look at the data of just 10 years from 2001 to 2011. Conversion has begun to play a very major role in some of the districts of, whether it's southern Bihar, Jharkhand, Odisha, MP, Punjab, Tamil Nadu.
Madhya Pradesh, Punjab, Tamil Nadu, Karnataka, southern
Now, many parts, right? These are very drastic changes. And therefore, when we think of population shares and only think of fertility, we are pretending that conversion is not happening and every person who's converting is doing it under free will and happily. And that is where we think, well, perhaps the state ought to provide many things.
Yeah.
Jiska duress ke karan they are moving. But then I don't think state is the solution to a lot of these things.
Then private sector?
Private sector also. And therefore, you also will go into freeing up Hindu temples and having they should have the authority and wherewithal to spend the money they want.
हा विषय ना बऱ्याचदा आपल्या कानावरून जातो, पण आपण त्याकडे फारसं लक्ष देत नाही. त्यांनी अरुणाचल प्रदेशचा इथे उल्लेख केलाय. अरुणाचल प्रदेशमध्ये 2001 ते 2011 पर्यंत अवघ्या एक दशकाच्या कालावधीत बौद्ध बहुसंख्येला मागे टाकण्यात आलंय आणि ख्रिश्चन धर्म हा राज्यात प्रमुख धर्म म्हणून उदयास आलाय. आणि हे परिवर्तन एक वेगळं प्रकरण नाही, तर संपूर्ण भारतात एक व्यापक पॅटर्नचा हा भाग आहे. भारतातल्या अनेक ठिकाणी हे अशा पद्धतीचं धर्मांतर होतंय. अशा धर्मांतरामुळे लोकसंख्येत धक्कादायक बदल होतात आणि हे बदल हळूहळू असले तरी ते खोलवर होतात.
अरुणाचल प्रदेश असेल किंवा ईशान्येकडची जी अनेक राज्य आहे तिथे पारंपरिक बौद्ध समुदायांमधील प्रजनन दर हा कमी झालाय, तर आक्रमक ख्रिश्चन धर्मोपदेशामुळे ख्रिश्चन लोकसंख्येत प्रचंड वाढ झाली आहे आणि एका दशकात हे राज्य बौद्ध बहुसंख्येपासून ख्रिश्चन लोकसंख्येत रूपांतरित झालंय. या एका राज्याच्या उदाहरणावरून हा प्रश्न किती गंभीर आहे हे लक्षात येईल. म्हणजे आज हिंदू संस्कृतीवर इस्लाम आणि ख्रिश्चन या दोन्ही धर्मांचं आक्रमण होत आहे. हे लोक प्रामुख्याने काय करतात तर स्थानिक परंपरा आणि रीतिरिवाजांबद्दल लवचिक दृष्टिकोन स्वीकारून इतर धर्मातील लोकांना आकर्षित करतात आणि त्याचबरोबर सामाजिक, वैद्यकीय मदत देखील करतात. खास करून गरीब आदिवासी लोकांकडे यांचं अधिक लक्ष असतं. मदत केली, पैसे दिले की हे लोक भुलतात आणि मग त्यांना धर्मांतर करायला भाग पाडलं जातं किंवा त्यांची मानसिक तयारी केली जाते. आता या संदर्भात अजून एक बातमी समोर आली. आता काही दिवसांपूर्वी छत्तीसगड मधल्या बिलासपूर जिल्ह्यात एक पादरी संतोष मेशो आणि त्याची पत्नी अनु मेशो यांनी गरीब लोकांना आमिष दाखवून धर्मांतरच्या जाळ्यात अडकवलं. हिंदू पोस्ट या एका चॅनलने एक्सवर याबाबतची माहिती दिली आहे. त्यांचं ट्विट पण तुम्ही पाहू शकताय. गरीब असहाय्य महिलांना चर्चमध्ये बोलवायचं, हिंदू धर्माविरोधात भडकवायचं, म्हणजे मग मंदिरात केली जाणारी पूजा कशी चुकीची आहे, मंदिरातला प्रसाद खाणारा व्यक्ती सैतान असल्याचा अपप्रचार इथे केला जातो. मग महिलांचं ब्रेन वॉश करण्याचं काम इथे सुरू होतं. आता पुन्हा एकदा या सगळ्या घटनेत गांधी परिवाराचा संबंध आहेच. तो अशा कुठल्या घटनेत नसतो हे असं कधी घडतच नाही बहुतेक. भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ख्रिश्चन मिशनऱ्यांवरची बंदी उठवली आणि त्याचा परिणाम काय झाला तर धर्मांतराला वेग आला आणि एका दशकापेक्षा कमी कालावधीत म्हणजे 1981 पर्यंत अरुणाचल प्रदेश राज्यातील ख्रिश्चन लोकसंख्या ही 5.5 पट वाढली. सोनिया गांधी ज्या एक कॅथलिक आहेत त्यांनीही आपल्या प्रभावाखाली अरुणाचल प्रदेशात ख्रिश्चन मिशनऱ्यांना मोकळीक दिली. आता तुम्ही म्हणाल की हे अरुणाचल प्रदेशात सुरू आहे किंवा तिकडच्या राज्यात सुरू आहे, तर असं नाहीये. ही संस्कृती देशभर पसरत चालली आहे. आता यामध्ये क्रिप्टो खिश्चन हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे, जिथे व्यक्ती ख्रिश्चन धर्म स्वीकारते परंतु कोटा आणि आरक्षणाचे फायदे टिकवून ठेवण्यासाठी त्यांच्या श्रद्धेतील बदलाची अधिकृतपणे ते घोषणाच करत नाही. म्हणजे कागदोपत्री त्यांचा धर्म हा मूळ धर्म जो असतो तोच असतो, पण प्रसार ते ख्रिश्चन धर्माचा करतात आणि ही शुद्ध फसवणूकच आहे.
ग्रीक भाषेत क्रिप्टो म्हणजे छुपा, म्हणजे क्रिप्टो ख्रिश्चन म्हणजे काय तर छुपा ख्रिश्चन. आता मुस्लिम धर्मांतर किंवा ख्रिश्चन धर्मांतर यात महत्वाचा फरक काय, तर जिहादी लोक हिंसेच्या मार्गाने आणि हे जे दुसरे आहेत ते शांततेच्या मार्गाने प्रचार करतात, हाच तो काय फरक. पण हिंदू धर्मावर आक्रमण हा उद्देश मात्र दोन्हीकडे सारखा आहे. रोमन साम्राज्यात क्रिप्टो ख्रिश्चन लोकांची संख्या वाढली होती आणि त्यामुळे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. आणि हॉलिवूडचा एक पिक्चर आहे अगोरा, या चित्रपटात ही सगळी परिस्थिती आहे ती दाखवण्यात आली आहे. भारतात पण क्रिप्टो ख्रिश्चन यांची संख्या प्रचंड वाढतीये, म्हणजे हिंदू देवदेवतांना अपमानित करायला आता या लोकांनी सुरुवात केली आहे. तामिळनाडूमधलं कन्याकुमारी जिल्ह्यातलं एक प्रकरण या दृष्टीने खूप महत्वाचं आहे. ह्या अशा चर्चातनं या सहसा माध्यमांमधनं होत नाहीत, म्हणजे हे विषय ते घेतच नाहीत. 2022 मध्ये मद्रास उच्च न्यायालयाने या विरोधात आवाज उठवला. कन्याकुमारी जिल्ह्यात हिंदू हे अल्पसंख्याक झालेत. कन्याकुमारी जिल्ह्यातील अरुमनई गावामध्ये हिंदूंच्या धार्मिक श्रद्धांची खिल्ली उडवून द्वेषपूर्ण भाषण करणारे कॅथलिक पाद्री पी जॉर्ज पोनैया यांच्या विरोधातील याचिका दाखल करण्यात आली होती. त्यांनी 18 जुलै 2021 मध्ये कन्याकुमारीचे माओवादी कार्यकर्ता असलेले फादर स्टॅन स्वामींच्या श्रद्धांजली सभेत भारत मातेविषयी अवमानकारक वक्तव्य केलं होतं. धार्मिक तेढ निर्माण करणारं आणि चिथावणीखोर वक्तव्यामुळे त्यांच्या विरोधात ही याचिका दाखल करण्यात आली. हिंदू विरोधी वक्तव्य करणाऱ्या पाद्र्याच्या विरोधातील याचिका रहित करण्यास कोणत्याही सेक्युलर अंधविश्वास न बाळगता किंवा तसा विचार न करता न्यायालयाने त्याला नकार दिला आणि या घटनेविषयी भाष्य सुद्धा केलं. आता 2011च्या जनगणनेमध्ये हिंदूंना बहुसंख्य दाखवण्यात आलं होतं, मात्र प्रत्यक्षात 1980 पासूनच या जिल्ह्यात हिंदू हे अल्पसंख्य झाले होते. मग 2011च्या जनगणनेनुसार जिल्ह्यात 48.5% हिंदू असल्याचं म्हटलं गेलं, परंतु प्रत्यक्षात 62% लोक हे क्रिप्टो ख्रिश्चन असल्याचं मद्रास उच्च न्यायालयाने स्वतः स्पष्ट केलंय. भारतात पण क्रिप्टो ख्रिश्चन लोकांनी अगदी भरपूर प्रचार प्रसार करायला सुरुवात केली आहे. भारतातल्या अनेक मोठ्या लोकांवर ते क्रिप्टो ख्रिश्चन असल्याचा आरोप सुद्धा केला जातो, पण क्रिप्टो म्हणजे छुपे असल्याने त्यांनी उघडपणे ते कधी मान्य केलं नाही किंवा कागदोपत्री सुद्धा तसे पुरावे समोर आले नाही. पण आता हे आरोप कोणाकोणावर केले गेले, त्यात कोणाकोणाची नावं आहे ते पाहूया. गौरी लंकेश या सुद्धा क्रिप्टो ख्रिश्चन होत्या असं म्हटलं जायचं, त्यांची हत्या झाली होती. दुर्गादेवीबद्दल अवमानकारक पोस्ट करणारा प्रोफेसर केदार मंडल क्रिप्टो ख्रिश्चन असल्याचं बोललं जात आहे. यामध्ये गांधी परिवाराचं सुद्धा नाव घेतलं जातं, कारण त्यांनी वेळोवेळी हिंदू संस्कृतीला केलेला विरोध आणि क्रिप्टो ख्रिश्चन या ज्या कन्सेप्टला घातलेलं खत पाणी यावरून हे लक्षात येतं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वतःला हनुमानाचे भक्त मानणारे अरविंद केजरीवाल, ज्यांचा आता दिल्लीत दारुण पराभव झालाय, त्यांचं नाव सुद्धा क्रिप्टो ख्रिश्चन मध्ये घेतलं जातं. आता याला कागदोपत्री काहीही पुरावा नाहीये. केजरीवालांनी मदर तेरेसा यांच्यासोबत काम केलंय आणि महत्वाचं म्हणजे केजरीवालांना व्हॅटिकनच्या त्या भागात जाण्याची परवानगी आहे जिथे फक्त ख्रिश्चनच जाऊ शकतात. जेव्हा मदर तेरेसा यांना संत उपाधी दिली जात होती तेव्हा व्हॅटिकनने भारतातील मुख्यमंत्र्यांपैकी अरविंद केजरीवाल आणि ममता बॅनर्जी यांना आमंत्रित केलं होतं. पंजाबमध्ये सुद्धा गेल्या काही वर्षात ख्रिश्चन लोकांची संख्या वाढतीये. आपची सत्ता तिथे आल्यापासून चर्चची संख्या सुद्धा वाढलीये. गरीब आणि अशिक्षित लोकांना ख्रिश्चन धर्म स्वीकारायला सांगितला जातो. आपचे नेते आशिष खेतान हे सुद्धा क्रिप्टो ख्रिश्चन आहेत असं म्हटलं जातं. त्यांची पत्नी क्रिस्टिनिया लिडिया फर्नांडिस आहे आणि त्यांची दोन्ही मुलं ख्रिश्चन आहेत. congress प्रवक्त्या शोभा ओझा या सुद्धा क्रिप्टो ख्रिश्चन आहेत असं म्हटलं जातं. त्यांच्या आई सरमा थॉमस यांना ख्रिश्चन पद्धतीने दफन करण्यात आलं तेव्हा ही चर्चा जी होती ती सुरू झाली किंवा हे बाहेर आलं. म्हणजे आपल्या आजूबाजूला अनेक हिंदू नामधारी असतात पण प्रत्यक्षात ते क्रिप्टो ख्रिश्चन असतात. अरविंद केजरीवाल एकदा म्हणाले होते की ते पूर्णपणे येशू ख्रिस्त यांच्या आदर्शावर दिल्ली सरकार चालवतायत, कारण त्यांचा येशूंवर विश्वास आहे. अजून एक उदाहरण म्हणजे किंवा एक घटना अशी की दिल्ली सरकारने सरकारी खर्चावर कुटील ख्रिश्चन पुजारीला बोलावून बनावट उपचार कार्यक्रम आयोजित केला होता आणि केजरीवाल आणि मनीष सिसोदिया हे स्वतः त्या स्टेजवर गेले होते. 2022 मध्ये दिल्ली पुस्तक मेळाव्यात ख्रिश्चन मिशनऱ्यांनी बायबल हातात घेऊन हिंदू विरोधी पत्रकं वाटली होती आणि ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याचं आवाहन केलं होतं आणि हे सगळं उघडपणे चालू होतं. मग त्याला हिंदू संघटनांनी विरोध केला. त्या संदर्भातलं ट्विट सुद्धा तुम्ही पाहू शकताय. एखाद्या धर्माविषयी राग किंवा द्वेष म्हणून हे सांगत नाही किंवा आज हा विषय घेतला नाहीये, पण हे कारस्थान आपल्या मागे घडतंय आणि डोळे उघडावे म्हणून आजचा हा विषय. अनेकदा बायबल ग्रंथ हातात घेऊन ख्रिश्चन धर्माचा प्रचार करणारे लोक घरी सुद्धा येतात, आपल्याला त्याचं महत्व सांगतात. पण हे कशासाठी? म्हणजे घरोघरी जाऊन का सांगायचंय तुम्हाला? म्हणजे तुम्ही जर नीट पाहिलं तर हे कन्व्हर्ट झालेले ख्रिश्चन आपल्या सणाचा किंवा एखाद्या देवाचा प्रसाद सुद्धा घेत नाही, इतके ते कट्टर होतात आणि इतकं त्यांच्या मनात हिंदू विरोधी बिंबवलं जातं किंवा आपले सण वगैरे हे कसे खोटे आहेत हे त्यांना सांगितलं जातं. आता कॉन्व्हेंट शाळांमध्ये सुद्धा सुरुवातीला ख्रिश्चन प्रार्थना असते. आता कॉन्व्हेंट आहे म्हणजे त्यांच्या पद्धतीनेच चालणार, मग त्यांचेच संस्कार केले जातात. मग आपली हिंदू मुलं आपली संस्कृती नाही पण त्यांची संस्कृती शिकतात, कारण ती शाळेत शिकवली जाते.
प्रत्येक धर्माचा आदर आहेच, पण याचा अर्थ तुम्ही पैशाचं आमिष दाखवून धर्मांतर करायला लावणार का? हिंदू देवदेवतांचा, संस्कृतीचा अपमान करण्याचा अधिकार तुम्हाला कोण देतं? सगळे धर्म गुण्यागोविंदाने आपण भारतात एकत्र राहतो असं म्हणतो, मग हे छुप्या पद्धतीने धर्मांतर कशासाठी? म्हणजे हा धोका आपण हिंदूंनी वेळीच ओळखणं गरजेचं आहे. इस्लामिक धर्मांतराबद्दल वारंवार बोललं जातं, कारण ते हिंसेच्या मार्गाने हे सगळं करत असतात. पण ख्रिश्चन धर्मांतर ही सुद्धा एक कीड आहे आणि ती आपल्या भारत देशाला पोखरतीये. त्यामुळे हा धोका सुद्धा वेळीच ओळखा आणि त्यासाठी आपल्या संस्कृतीचं महत्व हे आपल्याला माहिती पाहिजे. त्यावर जर समोरची व्यक्ती काहीतरी बोलतीये तर आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. त्यामुळे आपल्या संस्कृतीचा अभिमान आणि हा धोका हे सगळंच ओळखणं ही काळाची गरज आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar dg9. नमस्कार.